Wadeshwar कट्ट्यावर Pune लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची मैफिल पाहायला मिळाली. वंचितचे उमेदवार Vasant More, काँग्रेसचे उमेदवार Ravindra Dhangekar यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांची गप्पांची मैफिल जमलेली या ठिकाणी पाहायला मिळाली. निवडणूक काळात आलेल्या अनुभवांचं कथन उमेदवारांनी केलं आणि यावेळी दोघांनी Pune लोकसभा मतदारसंघाबाबत आपापला अंदाज व्यक्त केला.
की आज आपण ते करणार आहोत. अंदाज आपला आपला आम्ही जास्त वेळ घेणार नाही. सुरुवात थेट उमेदवारांपासून करूयात की Pune ची पसंत मोरे, काय वाटतं, काय तुमचा अंदाज आहे, पुण्यात तुम्ही किती मतांनी निवडून येणार आणि राज्यात कोणाला किती जागा मिळणार? माझा एकच प्रश्न.
मगाशी सांगितलं, मी राज्याचं सांगू शकत नाही, पण पुण्यात जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याच्या मार्जिन फक्त वीस ते तीस हजाराचा असेल.
हा, बरं.
आणि माझा अंदाज आहे की वंचितला Pune शहरामध्ये चार लाख मतदान शंभर टक्के होईल.
बर.
ज्या मतदारसंघामध्ये मी फिरलोय त्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये मी जास्त कॉन्सन्ट्रेट केलं होतं.
हा, बर.
त्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये मला चांगलं मतदान.
की मी आल्या आल्यापासून पहिल्यांदाच म्हणतो की मतपेटीमध्ये मतदान आता आहे.
हा, हा,
मला काय पुणेकरांचा अंदाज येत नाही, कारण पुणेकर ज्या पद्धतीने रस्त्यावर उ- उतरले होते त्याचं गणितच मला समजेना.
बर. हा, हा.
पण निकाल एकदम Pune शहरात चांगला लागेल असं मला वाटतं.